नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि फलदायी मानली जाणारी संकष्ट चतुर्थी 2026मध्ये कधी कधी येणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बाप्पांची कृपा आयुष्यभर राहावी, विघ्न दूर व्हावीत यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सर्वजण संकष्ट चतुर्थीचे व्रत तर करतो, मात्र त्याचे महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? संकष्ट चतुर्थी ही भगवान श्री गणेशांना समर्पित एक अत्यंत शुभ तिथी आहे. संकष्टी या शब्दाचा अर्थच दुःखाचा नाश करणारी असा होतो. धार्मिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने आपला पुत्र गणेशाच्या दीर्घायुष्य आणि कल्याणासाठी प्रथम हे व्रत केले होते. तेव्हापासून संकष्टी चतुर्थीचं व्रत संकट दूर करण्यासाठी, मानसिक शांतीसाठी, यश आणि समृद्धीसाठी खूप फलदायी असे हे व्रत आहे. या दिवशी अनेक भक्त उपवास करून संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर बाप्पाची पूजा करतात. या संकष्टी चतुर्थींमध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे ती म्हणजे अंगारकी संकष्ट चतुर्थी. अंगारकी संकष्ट चतुर्थीचे विशेष महत्त्व का आहे? कारण जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. अंगारकी संकष्टीचं व्रत केल्याने मोठ्या अडचणी, कर्ज, आजारपणा आणि जीवनातील अडथळे दूर होतात. त्यामुळे अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मग आता पाहूया जानेवारी ते डिसेंबर 2026मधील सर्व संकष्ट चतुर्थींच्या तारखा. पहिली आहे 6 जानेवारी 2026 मंगळवारी अंगारकी संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 2 नंबर आहे 5 फेब्रुवारी 2026 गुरुवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर तिसरं आहे 6 मार्च 2026 शुक्रवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 5 एप्रिल 2026 रोजी रविवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 5 मे 2026 मंगळवार अंगारकी संकष्ट चतुर्थी. त्यानंतर सहावे आहे 3 जून 2026 रोजी बुधवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर आहे 3 जुलै 2026 शुक्रवार संकष्ट चतुर्थी.
पुढची आहे 2 ऑगस्ट 2026 रविवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 31 ऑगस्ट 2026 सोमवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 29 सप्टेंबर 2026 मंगळवार अंगारकी संकष्ट चतुर्थी. त्यानंतर आहे 29 ऑक्टोबर 2026 गुरुवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 27 नोव्हेंबर 2026 शुक्रवार संकष्ट चतुर्थी. त्यानंतर शेवटची आहे 26 डिसेंबर 2026 शनिवार संकष्ट चतुर्थी. तर ह्या आहेत आपल्या संपूर्ण वर्षभरात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या तारखा. तर मित्रांनो, 2026मध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या या तारखा सर्वांनी लक्षात ठेवा आणि बाप्पांची भक्ती श्रद्धेने उपासना करा. नियमित उपवास, मनापासून प्रार्थना आणि विश्वास ठेवला तर गणपती बाप्पा नक्कीच तुमची सर्व संकटे दूर करतील. आणि हो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्कीच लिहा.